नमस्कार मित्रांनो मित्रांनो आठ डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पूर्वी भारतातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात ही इतर देशांना केली जात होती आणि परिणामी मित्रांनो त्यावेळेस कांद्याला तीस ते चाळीस रुपयादरम्यान बाजारभाव हे मिळत होते. पण मित्रांनो आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला सरकारने कांदा निर्यात बंदी करून जे तीस ते चाळीस रुपयावर असणारे कांदा बाजारभाव हे दहा रुपयावर आणले आणि त्यानंतर मित्रांनो पुन्हा शेतकऱ्यांना आशा होती की एकतीस मार्च नंतर कांदा निर्यात बंदी हटणार आणि कांद्याला पुन्हा चांगले दर हे मिळणार. पण मित्रांनो याच्यावरही सरकारने पाणी फिरले आणि आता एकतीस मार्च नंतरही अमर्यादित काळासाठी कांदा निर्यात बंदी ही लागू राहणार आहे. पण मित्रांनो आता शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की नेमकी आता ही कांदा निर्यात बंदी केव्हा हटेल, पाचव्या महिन्यात की सहाव्या महिन्यात, नेमकं तारीख कोणती असेल? तर मित्रांनो जे अनेक कांद्याच्या प्रश्नासंबंधी जे जाणकार आहेत आणि जे सरकारच्याही जवळचे लोक आहेत यांनी दिलेल्या माहितीनुसार मित्रांनो आता जोपर्यंत नवीन सरकार हे सत्तेवर येत नाही तोपर्यंत कांदा निर्यात बंदी हटणे जवळपास मित्रांनो मुश्किल आहे. कारण सध्या देशात ही आचारसंहिता लागलेली आहे आणि सरकारला कोणताच निर्णय हा घेता येणार नाही आहे आणि सर्व जी सूत्रे आहेत ही मित्रांनो नोकरशाहीच्या हाती आहेत. जो कांदा निर्यात बंदी पुढे वाढवण्याचा निर्णय होता हाही मित्रांनो सरकारच्याच आदेशाने असे आपल्याला म्हणता येईल, पण तो मित्रांनो नोकरशाहीच्याच रूपाने हा आदेश जाहीर झालेला होता. म्हणून मित्रांनो नवीन सरकार सत्तेवर येईपर्यंत कांदा निर्यात बंदीविषयी तोडगा निघणे हे मित्रांनो कठीणच आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, कांदा निर्यात बंदी नेमकी कधी हटणार आणि यासंबंधी तुमचे मत काय हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि ही माहिती कशी वाटली हे पण मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चॅनलवर जर आज प्रथमच आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.